मन मंदिरा गजर भक्तीचा.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला हो विठ्ठला. या जगामध्ये सज्जन हो, माझ्या संतांना दुसरे रंग दिसत नाही, एकच रंग दिसतोय आणि त्या रंगाचं नाव आहे पांडुरंग. हा, दुसरं काही नाही, काही नाही सज्जन हो. जगाकडे पाहत असताना माझ्या संतांची दृष्टी सम झालेली असते. ऐका मायबाप, या जगामध्ये जर आपल्याला सगळ्या ठिकाणी देव दिसावा असं वाटत असेल तर आपली दृष्टी आपण बदलणं गरजेचं आहे. आपल्या आपण ज्या डोळ्यानं आपण ज्या दृष्टीनं जगाकडे पाहू त्या पद्धतीने आपल्याला जग दिसणार आहे. ऐका, आंखों से दुनिया की ओर देखोगे, आंखों से दुनिया की ओर देखोगे तो कुछ भी नहीं दिखाई देगा साहब. दुनिया की ओर यदि देखना है, दुनिया में यदि भगवान का रूप देखना है तो नजर से देखना पड़ेगा. नजर से देखोगे तो नजारे दिखाई देंगे, आंखों से देखोगे तो कुछ भी नहीं दिखाई देगा. नजर ती पाहिजे जी संतांकडे असते. संतांकडे, माझ्या साधूंकडे ती नजर असते जगाकडे भगवंताचं रूप पाहण्याची. आपल्या भारत देशामध्ये एक सत्य घडलेली घटना आहे पहा सज्जन. संतांची ती एकदा नजर आली की मग सगळीकडे भगवंताचं रूप दिसायला लागतं. पश्चिम बंगालमध्ये एक महात्मा होऊन गेला, त्यांचं नाव होतं स्वामी रामतीर्थ. सत्य घडलेली घटना आहे. ज्या वेळेला पाकिस्तान भारत देशामध्ये होतं त्यावेळेला लाहोर हे शहर सुद्धा भारताचाच एक अविभाज्य घटक होता. आणि त्या लाहोर युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून काम करणारे, नाव होतं सज्जन हो तीर्थरामजी म्हणून, ओळख होती तीर्थराम, प्रोफेसर तीर्थराम म्हणून ज्यांना ओळखल्या जायचं. सहज सत्संग ऐकला, जीवनाचं यथार्थ ज्ञान कळालं, जगण्याचा हेतू समजला सज्जनाहून, त्याच क्षणी सत्संगाचा परिणाम झाला आणि प्रोफेसर जे होते, शिक्षक होते, सोडून दिलं सज्जन हो, ड्युटी सोडून दिली, जगाचा राजीनामा दिला, जगण्याचा प्रपंचाचा, आणि अंगावरती भगवी वस्त्र परिधान केले. भगवी वस्त्र अंगावर परिधान केले आणि भारत देशाचा एक साधू झाला सज्जन हो, प्रोफेसर तीर्थराम, स्वामी तीर्थराम म्हणून ओळखल्या जायला लागले सज्जन हो. आणि काळ निघून गेला, परमार्थामध्ये एवढी तरक्की झाली जीवनामध्ये की मग असं झालं एक दिवस की जगामध्ये सगळीकडे भगवंताचं रूप दिसायला लागलं.
जगातली जेवढी जेवढी सुंदरता आहे, जेवढं जेवढं सौंदर्य आहे, त्या सगळ्या सुंदरतेमध्ये भगवंताचं रूप दिसायला लागलं सज्जन हो त्या तीर्थराम स्वामीजींना. पण तो स्वामी महात्मा सामान्य नव्हता. शेवटी महात्मा महात्माच असतो. महात्म्याच्या जगाकडे बघण्याचा महात्म्याचा अँगल वेगळा असतो आणि सामान्य माणसाचा जगाकडे बघण्याचा अँगल वेगळा असतो. महात्मा महात्म्याच्या नजरेने जगाकडे बघत असतो आणि महात्म्याकडं जगातली माणसं हे स्वतःच्या नजरेने बघत असतात. हे लक्षात ठेवा. एका एका पोहोचलेला फकीर, पोहोचलेल्या महात्म्याची नजर जगाकडे पाहण्याची वेगळी असते. मायबाप, आपण कबूल केलं पाहिजे. पण आपली आपलं दुर्दैव असं आहे, आपण आपल्या चष्म्यातून जग पाहतो आणि आपण महात्म्याला आणि साधूंना दोष देतो. महात्मा होता, महात्माच तो असतो सज्जन हो. मी सुरुवातीलाही बोलून गेलो की जिसके जीवन में कोई फिकीर नहीं होती है ना, उसका नाम फकीर होता है. जीवन मस्तीमध्ये राहत असतो महात्मा. ज्याच्या जीवनात मस्ती नाही त्याला महात्मा म्हणावं कसं? जंगल में जोगी बसता है, कभी हसता है कभी रोता है, मुझे बादल स्नान कराते हैं, सब वृक्षे रिश्ते नाते हैं. महात्म्याचं जीवन होतं सज्जन हो. संन्यासी बनलेला महात्मा, पण त्या महात्म्याच्या जीवनात एक फार मोठा एक छंद होता, गजब छंद होता. ऐकून तुमच्या भुवयात आणल्याशिवाय राहणार नाही सज्जन हो. तो महात्मा दररोज तमाशा बघायला जायचा, अण्णा तमाशा बघायला. माणसं म्हणतील बिघडलं गड्यात आहे. तमाशात जर एखादा महाराज दिसला, तमाशा सोडा, हॉटेलमध्ये जर दिसला तर माणसं किती बोंबा उठवतात. हा, आता तर लोकांनी कुठंच जाऊ नये महाराज, लोकांनी कुठं हॉटेलमध्ये जाऊ नये, भूक लागली तसंच तडपून मर, कोणाच्या लग्नात जाऊ नको, कोणाच्या अंत्यविधीला जाऊ नको, कोणाच्या कुठंच जाऊ नको. हा, अरे महात्म्याने का कुठंच जायचं नाही का? जीवन नाही का त्याला? हा? लोकांच्या ऐका मायबाप, त्याला त्याच्या मस्तीने जगू दिलं पाहिजे. हा, आपण कोण असतो त्या महात्म्याला बंधन घालणारे? आपण आपला चष्मा पहिला सुधारला पाहिजे. आपला बघण्याचा दृष्टिकोन, आपला ॲटिट्यूड बदलण्याची गरज आहे जगात. आपण आपल्या नजरेने बघतो, मग आपण आपण विचार करतो, आम्ही आम्ही वागतो, आम्ही म्हणतो तसं या लोकांनी वागलं पाहिजे. अरे महात्म्याची नजर कुठे असते जरा ऐका. रोज त्या महात्म्याला तमाशा बघायला जावं. आता विचार करा, जगाचा सर्व संग परित्याग करून भगवी वस्त्र परिधान केलेला महात्मा, अरे ज्या तमाशामध्ये जाऊन त्या नृत्यांगनेच्या सुंदर स्वरूपाकडे पाहून तासन तास तिचं नृत्य पाहतो. आता विचार करा ती नृत्यांगना किती सुंदर असेल.
एका महात्म्यानं, जगाचा त्याग केलेल्या महात्म्यानं तासन तास तिच्या नृत्याकडं, तिच्या रूपाकडं पाहत बसावं. आता महात्मा, ती नृत्यांगना किती सुंदर असेल, बसावं महात्म्यानं तासन तास नृत्य बघत. एक दिवस त्याच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली, आज मात्र तिला मी प्रत्यक्षात भेटणार त्या नृत्यांगनेला. महाराज तिचा शो समाप्त झाला, लोक उठले, आपल्या आपल्या मार्गाने मार्गस्थ झाले. तेवढ्यात महात्मा गेटवर जाऊन उभा राहिला, वाट पाहत तिची. तेवढ्यात तिकडून ती नृत्यांगना आली, जशी आली तशी महात्म्याच्या समोर उभी राहिली. महात्मा गेटवर येऊन उभा, अगदी नखशिखांत महात्मा तिच्याकडे पाहू लागला. ज्या वेळेला तो महात्मा तिच्याकडे पाहत होता, तिच्या मुखातून शब्द निघाले. ती नृत्यांगना म्हणते, ओ महात्मा जी, अरे महात्मा जी, आप जैसे साधु को, आप जैसे सन्यासियों को किसी पराई नारी की ओर टकटकी लगाए देखना अच्छा नहीं लगता महात्मा जी. और आपको पता भी है महात्मा जी, अरे जिस सुंदर हुस्न की ओर, जिस सुंदर शरीर की ओर देख रहे हो, उस सुंदर शरीर को देखने की सजा क्या है पता है आपको? अरे महात्मा जी, जो भी इस सुंदर हुस्न की ओर देखते हैं वो आईने में अपना सर कलम देखते हैं, ये सजा है इस सुंदर शरीर को देखने की. महात्म्यानं अत्यंत गजब उत्तर दिलं सज्जन हो, ऐका. महात्मा म्हणतो की हे नृत्यांगना, अरे ना मुझे तुम्हारे इस सुंदर शरीर की जरूरत है, ना मुझे तुम्हारे इस खूबसूरत हुस्न की जरूरत है, मैं तो तुम्हारे इस सुंदर शरीर की ओर इसीलिए देख रहा हूं कि तुम्हारा ये इतना सुंदर शरीर जिसने बनाया है वो बनाने वाला मेरा परमात्मा कितना सुंदर होगा. अरे जिसने तुम्हें बनाया है वो कितना सुंदर होगा. तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं? तुझ्यामध्ये मला भगवंताचं रूप दिसतंय, मी काय करणार त्याला? हा, विचार करा सज्जन हो, जगातली कोणतीही सुंदरता असू द्या, त्या प्रत्येक सौंदर्यामध्ये भगवंताचं रूप दिसावं. आता विचार करा, ज्यानं बनवलेलं हे जग एवढं सुंदर आहे तर तो किती सुंदर असेल, महात्म्यानं विचार करावा. वृंदावनाचे संत गातात सज्जन हो, भगवंताचं रूप किती सुंदर आहे. थोडा आवाजाने विको द्या दादा. हो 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 रे हो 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 हो, जरी की पगडी बांधे हो सुंदर आंखों वाला, जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, सुंदर लागे बिहारी कितना लागे प्यारा, प्यारा हो प्यारा हो प्यारा हो प्यारा हो। जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा हो। बाल तेरे कारे कारे गाल, लट घुंघराले बाल तेरे कारे कारे गाल, सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, ओ सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, हवा में सर सर करता, हवा में सर सर करता तेरा पीतांबर मत वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, प्यारा हो प्यारा हो प्यारा हो प्यारा। वाह, क्या बात है। जरी की पगड़ी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, लट घुंघराले बाल तेरे कारे कारे गाल, सुंदर श्याम सलोना तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, हवा में सर सर करता तेरा पीतांबर मत वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा। वाह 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 वाह, क्या बात है। जोरदार टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी सगळ्यांनी. जितक्या ताकदीनं वाजवतेत ना तितक्या ताकदीनं टाळ्या नाही वाजवल्या तुम्ही. नाइन्साफी नका ना करू.
असं तरी बी इतका आवाज आलाच नाही. ऐका, है जिसमें मच्छरों से बचने के लिए जाली न हो, वो ससुराल ससुराल नहीं है जहां साला और साली न हो, और वो कीर्तन की महफिल महफिल नहीं है जिसमें जोरदार ताली न हो. आवाज है. वा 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 वा. अरे या पंचक्रोशीला कळालं पाहिजे, या शहागड गावामध्ये जागराचं शिवानंद शास्त्रींचं कीर्तन चालू आहे मित्रांनो. असं वा, काय उल्हास वाढतो बघा ना यांचा, सगळ्यांचा छाती भरून येते सगळ्यांची. असं वातावरण असलं लय मोठं येतंय बरं का पावशी बाबा, पण असलंच कवर सांगावं नाही का. ऐका, माझ्या भगवंताचं रूप अत्यंत विलोभनीय आहे. वर्णन करावं सज्जन हो रुक्मिणी मातेनं, कारण तिच्यापेक्षा जास्त कोण जाणणार आहे भगवंताचं रूप. श्रुत्वा गुणान भुवन सुंदरम शृण्वतां ते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतो मृतापं रूपं दृशा दृशिमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता चित्रमपत्रपं मे. भगवंताचं रूप अत्यंत सुंदर आहे सज्जन हो. एवढं एक सुंदर जगत ज्या ईश्वरानं बनवलंय तो परमात्मा किती सुंदर असेल. म्हणून ऐका, या जगातली जेवढ्या जेवढ्या सुंदर गोष्टी आपल्याला आपल्या डोळ्यानं दिसतील ना मायबाप, समजावं त्या प्रत्येक सुंदरतेमध्ये माझ्या भगवंताची सुंदरता लपलेली आहे. कारण सगळं जग माझ्या परमात्म्यानंच व्यापलेलं आहे, तोच परमात्मा सगळ्या जगामध्ये आहे. आपण माना अथवा नका मानू. म्हणून हा तिसऱ्या नंबरचा जो भाव आहे ना सज्जन हो, तुकोबाराय म्हणतात देवा हा तिन्ही प्रकारचे तिन्ही भाव भगवंताच्या चरणावर ठेवावेत आणि एकच देवाकडे मागणं तुकोबाराय मागतात. तुकोबाराय देवाला म्हणतात देवा हे तीन नंबरचा जो भाव आहे तो तीन नंबरचा भाव माझ्या अंतःकरणामध्ये येऊ दे. मी जिकडं पाहिल, ज्या दिशेला पाहिल त्या दिशेला मला तू दिसला पाहिजे.
जिकडे पाहे तिकडे देवा, जिकडे पाहे तिकडे
क्या बात है,
तिकडे पाहे तिकडे
क्या बात है, हरी बोल.
वा वा वा, टाळे टाळे टाळे, क्या बात है, वाह वाह वाह. माने महाराज एक number. Out of stadium, boundary नाहीच, षटकार डायरेक्ट. फार गोड. मला वाटतंय आपला नियोजित वेळ मर्यादेपेक्षा पुढं गेलेला आहे, असंच होतंय. शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. का वर्षा पुनि कृषी सुखाने, समय चुके पुनि का पछताने. म्हणून सज्जन हो, वेळ ही फार बलवान आहे. मला वाटतं दोन पाच मिनिटात आपण थांबलं पाहिजे. बरं का आप्पा, फार गोड गाणारे आहेत, गोड वाजवणारे आहेत, ऐकणारेही अत्यंत सुंदर तुम्ही आहात, रसिक श्रोते आहात, पण वेळेच्या मर्यादा आहेत. आणखीन जर मी माझा काटा क्रॉस केला तर बसलेल्यापैकी एखादं कुणी म्हणेल, अरे याला कधी कीर्तन मिळतं का नाही, हे की नाही, असं व्हायला नको. म्हणून वेळेच्या मर्यादेप्रमाणे आपण थांबलो पाहिजे. पण थांबण्यापूर्वी सगळ्यांना विनंती आहे, एवढा सुंदर हा माहोल आहे, खऱ्या अर्थानं भगवंताचं नामचिंतन हेच सप्ताहाचं खऱ्या अर्थाने खरी फलश्रुती आहे. कथा असो, कीर्तन असो, भग सगळ्या श्रोत्यांच्या मुखातून भगवंताचं नामचिंतन वधवून घेणं हे माझं परम कर्तव्य कर्तव्य असतं. खास करून कथेमध्ये सुद्धा वारंवार रामकथा असो अथवा भागवत कथा, म्हणून एकदा सगळ्यांना विनंती, मोठ्या प्रेमाने एकदा भगवंताचं भजन करा.
सगळं कीर्तन ध्यानात राहिलं नाही राहिलं जाऊ द्या, त्या सोडून सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी एकदा प्रेमाने सगळ्यांनी.
उठू नका, उठू नका, उठू नका, कोणी उठू नका.
ऐका, सगळ्यांना नम्र विनंती, उद्या काय या जागेवर कीर्तन नाही बरं का, आज जागर आहे, जागर. आपल्याला सगळ्यांना घरी जायचंय. दोन तास बसून आपण कीर्तनाची परंपरा, गोड परंपरा सांभाळतो, पण अगदी दोन मिनिटासाठी आपण कीर्तनाला पाय धुळीत उडवतोय. कीर्तनात येऊन आपल्या पदरामध्ये पुण्य घेऊन जायचं तर पापच घेऊन जातो, हे लक्षात ठेवा. म्हणून पूर्णपणे कीर्तनाचा पुंडलिक वरदा हरिविठ्ठल झाल्याशिवाय आपली जागा कुणीही सोडणार नाही, अशी सगळ्यांना विनंती करतो. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा मला सगळीकडे तुझं रूप दिसलं पाहिजे, जिकडे पाहे तिकडे देव, ऐसा भाव दे काही. भावाची मागणी केली बघा. आता ऐका, जरा लक्ष द्या, दोनच मिनिटं घेतो तुमचे.
सगळीकडं देवाचं रूप दिसणं शक्य नाही. जगातली अर्थात कोणतीच वस्तू दिसली नाही पाहिजे, म्हणजे देवच दिसला पाहिजे, म्हणजे जग सगळं नष्ट करणं हे बी शक्य नाही. फक्त तुकोबाराय जगाला नष्ट करण्याची भाषा बोलत नाही. तुकोबाराय म्हणतात, देवा माझ्या अंतःकरणात तो भाव मला पाहिजे. जसं आपण सर्वजण इकडं लक्ष द्या, थांबा जरा कार्यकर्ते मंडळी, दोन मिनिटं थांबा, का करू जय विठ्ठल, गडबड करू नका. व्यासपीठावर जोपर्यंत आता कीर्तन जय विठ्ठल होत नाही तोपर्यंत पुढं कुणी येऊ नका. कीर्तनाच्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही लोकांना सांगतो, तुम्ही नका करू. ऐका, तुकोबाराय म्हणतात, देवा माझ्या अंतःकरणात तो तशा पद्धतीचा तो भाव दे. कोणता भाव? सगळीकडं जिकडं पाहिल तिकडं मला तू तू दिसला पाहिजे. भाव ठेवायला अडचण नाही, जग नष्ट करण्याची गरज नाही आणि देवाचे जागोजागी पुतळे करायची सुद्धा गरज नाही. ज्याप्रमाणे सत्यनारायणामध्ये देवबाप्पा आपल्याला सांगतात, चला गणपती आणा. गणपती आणा म्हटल्यावर आपण सुपारी नेऊन देतो, सुपारी. मग ते म्हणतात लावा गणपतीला हळद लावा, कुंकू लावा, गणपतीला आंघोळ घाला. आपण कशाला घालतो? सुपारीला घालतो. मग ज्या वेळेला आपण सुपारीला आंघोळ घालतो, गंध लावतो, पूजा सुपारीची करतो, पण आपल्या अंतःकरणात भाव सुपारी म्हणून असतो का गणपती म्हणून?
गणपती.
गणपती म्हणून. तसं तुकोबाराय म्हणतात, जर सुपारीच्या ठिकाणी आपण गणपती हा भाव जर आपण ठेवू शकतो तर तुकोबाराय म्हणतात, देवा जगातल्या प्रत्येक गोष्टीकडे मला तू दिसला पाहिजे. जिकडे पाहे तिकडे देव, ऐसा भाव दे काही. पण हा न देता तू दुसरा दिलास, काय केलो एक देसी गुणदोषी संपन्न. पडे तेथे तुझ्या पाया करी वाया नवजते. मी तुझं जिथं डोकं ठेवलं तिथं मला तुझं दर्शन झालं पाहिजे, ते वायाला गेलं नाही पाहिजे. पण हे त्याच वेळेला शक्य होईल देवा. तुका म्हणे विषमे सारी ठाणे धरी जीवासी. माझ्या हृदयामध्ये येऊन तू जेव्हा स्थिर होशील, राहशील, त्यावेळेला या गोष्टी शक्य होशील होतील. म्हणून यथामती यथावकाश अभंगाच्या पहिल्या चरणावरती विस्तृत बोलण्याचा आणि प्रस्तावना मांडण्याचा प्रयत्न केला. वास्तविक अत्यंत सुंदर हे गोड नियोजन सर्व ग्रामस्थ मंडळी आणि सर्व तरुण तडफदार कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी दरवर्षी करतायत. याही वर्षी जागराची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मला आली आणि विशेषतः सर्व महाराज मंडळी या ठिकाणी मी पहिलेच बोलून गेलो की एक एका होणे बळी रे, सगळीच अगदी आदरणीय, वंदनीय आणि पूजनीय आहेत, सगळीच बोलणारी आहेत, पण कोणाला तरी एखाद्याला बोलण्यासाठी उभं करायचं असतं आणि कुणीतरी एक निमित्त मात्र उभं करून बोलण्यासाठी त्याला पाचारण करावं लागत असतं. या न्यायाप्रमाणे सगळ्यांनी मला मोठेपणा देऊन, वास्तविक तेवढा मोठा नाही जेवढं हे समजतात सगळे सगळे सगळ्यांच्या अगदी चरणाजवळ स्थान मला असलं पाहिजे. माझ्यासाठी सगळे वंदनीय पूजनीय आहेत.
आपण सर्व श्रोते सज्जन अगदी दोन सव्वा दोन तास सगळ्यांनी अत्यंत प्रेमाने कीर्तन श्रवण केल्याबद्दल मनस्वी सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. सर्व गायनाचार्य मंडळी, मृदंगवादक, तबलावादक आमचे पवन महाराज, ही सगळी मंडळी, आदरणीय आमचे अंकुश दादा आणि विशेषतः वारंवार आज दिवसभर बरेच फोन करून ज्यांनी मला सतत सांगितलं की महाराज आज तुमची उपांत्य सेवा आहे आणि उपांत्य सेवा ही अगदी ठासून झाली पाहिजे, कारण जागराचं कीर्तन आहे म्हणून थोडंसं आम्ही बी बंदुकीत गोळ्या जरा एक्स्ट्राच घालून आलेलो होतो. पण वास्तविक हे सर्व वातावरण पाहिल्यानंतर एखादा सामान्य कीर्तनकार जरी इथं आणून उभा केला तरी तो चांगल्या पद्धतीने बोलू शकेल. हे वातावरण आहे जागेचा महिमा आणि जागेचा तो प्रताप आहे. म्हणून मला वाटतं एकदा सर्व या आयोजन आणि नियोजनासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कार्यकर्त्यांसाठी जोरदार, कारण एवढे मोठे भव्य उत्सव महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे बघा. नाही तर कधी कधी सप्ताहाची फार फजिती अंकुश महाराज. हो, माईक धड नसते, माईकाला चिरगुटं बांधलेली, मंडपाच्या पट्ट्या सगळ्या मोकळ्याच, कुठून ऊन यायले तर कुठून हवा यायला लागली. एवढी सुंदर अगदी अप टू डेट. अरे पाहिलं ना समोरून पाहिल्यानंतर हो खरं हे सगळं काय वैभव आहे हे तुम्हाला दिसतंय. समोर बसून ऐकणाऱ्याला, समोर बसून पाहणाऱ्याला दिसतंय हे काय वातावरण चाललेलं आहे. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर फक्त एकच सद्यस्थितीला अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरचा सप्ताह म्हणून जर कुठला असेल तर सद्यस्थितीला फक्त आणि फक्त शहागडचा आहे. या लॉकडाऊन नंतर महाराज कोणी डेअरिंग केली नव्हती बरं का कार्यकर्त्यांनो, पण तुमचा तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. आज हजारो लोक तुम्ही इथे एकत्रित आणलेले आहेत हो, आणि केले पाहिजे, गरज आहे. लाखो कोट्यावधी लोक तिकडं चालले त्या बॉर्डरवरती, त्या दिल्लीच्या, तिथं त्यांना दिसत नाही, इकडंच लई आमच्याकडे नियम दिसते. हा, पाळले बी पाहिजे आपण, पण कुठपर्यंत? धर्मकार्यामध्ये इथं नाही पाळायचे, इथं आपला परमार्थ आनंदाने करायचा. आणि असाच हा शहागडचा परमार्थ वृद्धिंगत हो एवढीच भगवत चरणी प्रार्थना करून वाणीस पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
माऊली ज्ञानराज माऊली
हा बोले
पुरे
नाही उच्चारिला अधिकार
म्हणे ज्ञानेश्वरा राखा
करा क्षमा अपराध. ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. बसा खाली, दोन मिनिटं कोणी उठू नका.
ऐका, उद्याच्या उद्याच्या सूचना एक मिनिटात आदरणीय गणेश महाराज सांगणार आहेत, त्यानंतरच आपण आपली जागा सोडायची.
मस्तक ही पायावरी या वारकरी संतांच्या आज आपल्या या आपल्या या शहागड नगरीमध्ये वैकुंठवासी परमपूजनीय सुदामदेवजी महाराज खोसे, वैकुंठवासी ब्रह्मलीन केशवानंद महाराज यांच्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.